नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण जनता विद्यालय सौंदाणे या ठिकाणी आज एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव सालातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मित्रमैत्रिणींचा गेट टुगेदरचा प्रोग्राम आहे. त्या प्रोग्रामला आज आपण आलेलो आहोत. इथे आपण हे आज एक ब्लॉग बनवणार आहोत, तो बघूया थोडक्यात. आज एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव सालातील दहावीच्या अ ब क ड ई या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गेट टुगेदरचा प्रोग्राम आहे आपल्या जनता विद्यालय सौंदाणे या शाळेमध्ये.
आपल्याला बरं का तिकड तिकड एंट्री करायची.
हो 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 येऊ दे येऊ दे.
तिकडे जायचे बरं का आता इथं.
ग्रुपमध्ये नाही मला.
अरे इतका वेळ का रे? सर्व मैत्रिणींना नमस्कार.
त्यांनी फोटो टाकले नाही.
हे आपल्या आपल्यामध्ये सगळ्यात ज्युनियर बरं का, सगळ्यात पचास पचास. मी काय म्हणतो, गरम होत असेल मध्ये बसा, मध्ये बसा, चला मध्ये बसा.
जनता विद्यालय सौंदाणे शाळेमध्ये आज गेट टुगेदर होत आहे.
इथेच ठेव, इथेच ठेव.
वर्गमित्र स्नेह मिलन, जनता विद्यालय सौंदाणे.
आपला विचार काय होता, आपला काही अंतर राहील, आपला
बाबा नमस्कार.
नाही बांधणार, फक्त तुम्ही चला. घरी गेलं तर
काहीतरी होईल.
तुला टाइम असेल तर येतो का? हो, सगळ्यांचा आहे. ए ज्योती.
तसं नाही झालं, आजी ठिकाणी मिळाले नाही, शिल्लक नव्हते, आणणार होतो. मैत्रिणींपेक्षा गजरे काही जास्त नाही.
मिळत नाही असं काही झालं का?
नव्हते रे, नाही ना, खरंच
दोन ठिकाणी फिरली असते.
वेळ होऊन गेला तर मग याची गाडी येणार होती. गजऱ्यांचंही नियोजन करावं.
यांनी दोनच आणले ना, यांना सांगितलं होतं संगीताला घेऊन या असं.
असं खोटं नको बोलू. काल दोन्ही सारखं होतात भाऊ, कसं काय म्हणू मी असं?
आता दुकान आहे ना.
उमराणे जायची मग तिला काही माहिती नाही म्हटलं सौंदाणे पोरे असं.
एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचमधील विद्यार्थी आज गेट टुगेदरसाठी सौंदाणे गावातील जनता शाळेमध्ये जमलेले आहेत. त्यांच्या मित्रमैत्रिणी पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझे चेहरेच नाही लक्षात येत.
मला तर ओळखते ना?
तुला ओळखलं तू थोडासा फोटो मध्ये झाली का?
मान टाईट आणि एकदम कडक बसायचं.
तुम्हाला गरम होत होतं मध्ये.
जेवढा लेट तेवढं चांगलं.
आणि मी त्यांना पाठव तुमच्याकडे साड्या पैठणी ठेवलेल्या होत्या. काय म्हणतात मुलं? नाही, लगेच क्लिक झालं. मग आता मुलांचे चेहरेच लक्षात येत. आत्ताच आले, शकुंतलाकडे गेली.
तेहतीस वर्षांनी सगळे लग्नाला नाही आलं.
जाऊ दे. पण मेसेज टाकत घर पण एकदम जवळ आहे.
ज्यांचा जास्त जो आहे तो मोठा.
जास्त पॅक वाटतंय. थांबा का.
महिलांना फेटा का टाईट बांधावा लागतो? चला, एवढं काय समजायचंय?
गप्पा.
ते गेले भाऊ पटापट. गाडी आणली ना, ते सगळे जेंट्स चालतो तिकडे. चला, पाच पाच मेंबर या इकडे.
तू काय कर? एकदम भारी आला आलाय.
गागल लाव, गागल लाव, गागल लाव.
सुट्टी काढायची नाही आज, दिवसभर सुट्टी काढायची आज. पहिले आजकाल परवडतात.
मिळून भाऊकडे उद्या पार्टी.
आज तर आमचा खरा धंदा आहे. मॅडम बघा इकडे. मॅडम पण फार दिवसांनी भेटली.
मॅडम कोण?
तू महेश नाही का? महेश.
व्हॉट्सअपवर.
पूर्ण फोटो मला सेंड करा.
सगळे जे अहो, त्यांचा डायरेक्ट ब्लॉग बरं का, त्यांचं आहे ना.
हां
ओय, आमना नाश्ता नाही. मला गार्डनसाठी माती आणायची आहे, तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन पाहिजे असं.
दुपारचा फोन केला असेल ना, बारा ते अडीच तीनच्या दरम्यान फोनच नाही.
हा हा फक्त कसं आहे, मला होऊन जाईल ना भाऊ?
होऊन जाईल ना.
ही पांढरी माती.
हा, त्याच्यामध्ये एक बी झाड बघा आपल्याला त्याच्यामध्ये बी अजून म्हणजे खतं बितं मा- मातीच अशी बनवून घ्यायची. नाही दादा, काही इथं भेटलं नाही ऍडमिशन. चल किरण भाऊ, लवकर झालं झालं काय चालेल बरोबर.
जनता विद्यालय सौंदाणे शिक्षक वृंद एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव मधील बॅच.
भाऊ, एक पाणी बाटली घेऊन जाता. करते धरते सगळ्यांचे बिल पास करणारे, सगळ्यांचे बिल पास करणारे आमचे राजूभाऊ बच्छाव.
साहेब.
अरे भाऊ, अजून एक लाख.
हा या बाई.
मी काय म्हणतो,
मी सकाळी नाशिकहून आलो, मी नाशिकलाच आहे माझा मुक्काम. नाही होता असं नाही.
हेअरस्टाईल करायची काही गरजच नाही ना आता. काय हेअरस्टाईल नाही, तो ड्रेस घालून
तोच ड्रेस घालू.
लाल रेशमी.
झालं का थोडं
मॅडमला चांगलं बांध बरं का, भारी दिसायला पाहिजे आपल्या मॅडम.
लक्ष ड्युटी द्या. काय म्हणतो त्याच्याला बरं आहे मला ओळखलं नाही.
स्वतःला मेंटेन ठेवलेलं आहे.
एन्जॉय पण करतो.
चला नाश्ता करून घ्या तुम्ही.
चला मध्ये चला.
केस कमी झाले असं दाखवतो तुझा फोटो केला असता बरं वाटलं असतं. हे फोटो काढ, फोटो काढ. आपलं कसं आहे ना, टापटीप राहायचं.
दादा दुबई.
नाही.
ए मधली सुट्टी घे तर तुम्ही फेडत नाही.
ही खोलपर्यंत तुकड्या होत्या. त्याच्यापैकी सचिन क्षीरसागर, त्याचबरोबर प्रवीण धर्मानिकर, प्रवीण धर्मा पवार, त्याचबरोबर भाऊसाहेब यशवंत पवार आणि या सगळ्यांचे नावं घेत असताना ज्यांचा नामोल्लेख करणं शक्य होत नसेल अशा सर्वांना आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी श्रद्धांजली वाहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि मी मान्यवरांसह सगळ्यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं श्रद्धांजलीसाठी उभं राहायचंय, आपल्या जागेवरच फक्त उभं राहायचं आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
आता कृपया सगळ्यांनी आसनस्थ व्हावं. आपलं भावविश्व खुललं अशा सर्वांप्रती आपण आदरांजली या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तदनंतर आजच्या आपल्या या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माझे सहकारी मित्र महेश पवार यांनी करावं अशी मी त्याला विनंती करतो.
मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसंच मंचावरील उपस्थित सर्व गुरुजन आणि सर्व वर्गमित्र आणि मैत्रिणी, आज आपण एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. तर माझ्याकडे जी जबाबदारी दिली ते म्हणजे प्रास्ताविक. प्रास्ताविक म्हटलं आपण बघा, आठवण आठवण म्हणजे आपल्या ज्या घडून गेलेल्या ज्या घटना असतात त्या वर्गमित्र आहेत ते असे एकत्र भेटत नाही. जरी तुम्ही गावातले जे मित्र आहेत ते भेटतात, पण आम्ही ज्या वर्गमैत्रिणी ज्या लग्न होऊन सासरी गेलेल्या आहोत किंवा काही नोकरीच्या निमित्ताने जे व्यवसायाच्या निमित्ताने जे तुमचे मित्र आहेत ते बाहेर गेले, ते सर्व एकत्र भेटत नाही. तर आपण एकत्र येण्यासाठी काहीतरी करूया. तर अजित आणि प्रतिभा यांनी हा ग्रुप क्रिएट केला आणि ग्रुप क्रिएट केल्यानंतर त्यांनी आपल्या गावातील आपलं भाऊसाहेब भाऊसाहेब पवार, सुनील लवकर, विलास, संदीप, सीमा हे सर्वांना एकत्र केल्यानंतर ही सर्व एक सुंदर अशी माळ तयार झाली आणि त्या माळेचं रूपांतर आज आपण या स्नेह मेळाव्यामध्ये यशस्वी आपण दिसतोय. बसायला सुद्धा जागा कमी पडते. मित्रांनो, आपण दोन हजार एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव नंतर सर्व दहावी नंतर कोणी राजकीय क्षेत्रामध्ये गेला, कोणी सामाजिक क्षेत्रात, कोणी व्यावसायिक क्षेत्रात, कोणी शैक्षणिक क्षेत्रात आणि वेगवेगळ्या याच्यामध्ये गेल्यानंतर जो तो त्याच्या संसारामध्ये व्यापामध्ये अडकले आणि अडकल्यानंतर सर्वजण आपण एकत्र येणं हे गरजेचं आहे. आता मित्र आणि मैत्री यामध्ये जो जिव्हाळा आहे.